नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांचे नवीन प्रकारची फुलं कशी बनवायची ते शिकणार आहे. तर ती फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती 5 नंबरचे घेतलेले आहे, पांढरे मोती 5 नंबरचे घेतलेले आहे, नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, हे अशा प्रकारचे फुलं आज आपल्याला बनवायची आहे. सगळ्यात पहिले आता आपण सुईमध्ये 12 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे दोघंही 5 नंबरचे मोती घेतलेले आहे, 50 नंबरचा नायलॉन धागा घेतलेला आहे आणि सुई माझी रेग्युलरची आहे, नंबर काही माहिती नाही. हे पहा, आता मी 12 मोती सुईमध्ये ओवून घेणार आहे. फूल तसं एकदम सोपं आहे, सुंदर आहे, करून पहा आणि मला कॉमेंट्सद्वारे कळवा. हे पहा, हे 12 मोती मी ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याचा गोल बनवायचा आहे. गोल कसा बनवायचा पहा, ही गाठ पाडलेली आहे. गाठीजवळचा हा जो एक मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढून घेतली आहे पहा, आणि धागा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊया, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे.
ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 6 रंगीत मोती घ्यायचे. पहा, हा असा आपला गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे 6 रंगीत मोती घ्यायचे आहे. हे पहा, मी हे 6 रंगीत मोती ओवून घेतलेले आहे. आता हे 6 मोती धाग्यात ओवून घेतल्यानंतर 1 2 3 4 हे 4 जे मोती आहे त्याच्यातला हा 4 नंबरचा मोती, हा 4 नंबरचा मोती ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. ही अशी इथे आपली चौकट तयार झाली. पहा, ही चौकट तयार झाल्यानंतर आता परत आपल्याला इथे 2 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. तुम्ही कुठलेही कलर हे फूल बनवायला वापरू शकतात. हे पहा, आता मी हे 2 मोती ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे, हा पांढरा मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढली, त्याच्यातूनच सुई बाहेर काढायची आपल्याला. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत आता आपण हा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत आता आपल्याला 6 रंगीत मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. अशा आपल्याला 6 पाकळ्या बनवायच्या आहे. हे पहा, मी आता परत 6 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि आता परत आपल्याला 1 2 3 4 हा 4 नंबरचा मोती आहे. पहा, हा 4 नंबरचा मोती 1 2 3 4 ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. खालून 4 नंबरचा, हां, 1 2 3 4 ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. पहा, मी ही अशी सुई ह्या मोत्यातनं बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. परत आपली इथे ही चौकट डिझाईन तयार झाली. पहा, आता परत आपण धाग्यामध्ये 2 मोती ओवून घेणार आहे.
हे 2 मोती ओवून घेतले पहा. आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली, हा मोती पांढरा, त्याच्यातून सुई आपण बाहेर काढली. हे पहा, हा पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, लगेच त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, असे 3 मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपल्याला इथे परत 6 मोती ओवून घ्यायचे आहे. हे 6 मोती ओवून घेतले. परत आपल्याला 4 नंबरचा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा 4 नंबरचा मोती पहा, 1 2 3 4, हा 4 नंबरचा मोती, ह्याच्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली पहा आणि धागा ओढून घ्यायचा आहे. आणि परत आता आपण 2 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे 2 मोती ओवल्यानंतर परत आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली, हा पांढरा मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढली पहा, त्याच्यातूनच सुई परत बाहेर काढायची, त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी 3 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा पाकळ्या आपल्याला इथपर्यंत करायच्या आहे. ते 1 2 3, इथे चौथी येईल, इथे पाचवी येईल, इथे सहावी येईल. हे तुम्ही आता करून पहा, मी पुढचं दाखवते. हे पहा, माझ्या इथे 4 पाकळ्या तयार झालेल्या आहे आणि आता मी पाचवी पाकळी इथे करून दाखवते. मी 6 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे पहा. आणि परत ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर इथे आपली चौकट डिझाईन तयार होते पहा. ही एक डिझाईन तयार झाली. आता परत आपण 2 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे 2 मोती ओवून घेतल्यानंतर ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो मोती, त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई आपण बाहेर काढली पहा. धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला एकच पाकळी बनवायची आहे. तर परत मी धाग्यामध्ये 6 हिरवे मोती ओवून घेते आहे. तुम्ही कुठलेही कलर कॉम्बिनेशन ह्याच्यात वापरू शकतात.
हे 6 मोती ओवून घेतल्यानंतर परत आता आपण 4 नंबरच्या मोत्यामधनं सुई बाहेर काढणारे पहा, 1 2 3 4 ही शेवटची पाकळी आहे, त्याच्याकरता मी तुम्हाला परत सांगते, 1 2 3 4 ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई, वरतून 3 नंबरचा आणि खालतून 4 नंबरचा अशी सुई आपल्याला त्या मोत्यातून बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. इथे आपली ही शेवटची पाकळी तयार झाली. पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपण धाग्यामध्ये 2 हिरवे मोती ओवून घेणार आहे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई बाहेर काढायची. पहा, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. तर पुढची स्टेप कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते. फूल एकदम सोपे आहे, सुंदर दिसते, करून पहा. माझ्या जवळच्या मोत्यातूनच सुई बाहेर निघाली म्हणून मी ती पाकळी उसवून घेतलेली आहे. आणि आता परत मी पाकळी नवीन बनवते आहे. हे पहा, माझी ह्या मोत्यातून सुई निघाली, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा मला सुई अशी बाहेर काढायची राहून गेली. त्याच्यामध्ये लगेच पाकळीचा आकार आपला बदलून जातो, म्हणून लक्षपूर्वक हे फुलं बनवायचे असतात. हे पहा, आता मी परत तीच पाकळी बनवते आहे. हे 6 मोती ओवून घेतले आणि 4 नंबरच्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे 6 मोती ओवले, वरतून 3 नंबरचा आणि खालतून 4 नंबरचा असे मोती लक्षात घ्यायचे आहे. हा मोती ह्याच्यातून मी सुई बाहेर काढून घेतली पहा आणि धागा ओढून घ्यायचा आहे.
आणि आता परत ह्याच्यामध्ये मी 2 मोती ओवून घेणार आहे. हे 2 मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातून मी सुई परत बाहेर काढणार आहे. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा. आणि आता मी पुढची स्टेप तुम्हाला सांगते कशी करायची ती. ह्या असा आपला इथे फुलाचा आकार वरच्या पाकळ्या तयार झाल्या. आता आपल्याला खाली परत दुसऱ्या पाकळ्या बनवायच्या आहेत. आता पहा, आता मी ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. गाठ पाडलेला मोती आहे त्याच्याजवळचा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून मी सुई बाहेर काढली पहा. धागा ओढून घेतलेला आहे. आणि आता मी परत हे 2 हिरवे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. नंतर हा एक मधला रंगीत मोती ह्याच्यातून सुद्धा मी सुई बाहेर काढली. हे जे वरती आपण 4 मोती 2 मोती ओले, हे 5 मोत्यांचा गोल आहे, खाली 4 मोत्यांची चौकट आहे. 4 मोत्यांचा चौकट म्हटलं हा जो वरचा मोती आहे त्याच्यातून सुई मी बाहेर काढली पहा. आणि परत हा जो खालचा मोती आहे ह्याच्यातून सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हा खालचा एक मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला 4 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले पहा. आणि परत 4 रंगीत मोती धाग्यात ओवायचे आहे. हे 4 रंगीत मोती ओवून घेतले. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. 4 पांढरे 4 रंगीत मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता परत हे 3 हिरवे रंगीत मोती साईडला करून वरचा जो एक मोती रंगीत आहे त्याच्यातून सुई परत आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर इथे परत आपली एक चौकट तयार झाली पहा. आणि आता परत आपण 4 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. अशाच आपल्याला 6 पाकळ्या इथे परत बनवायच्या आहे. हे मी 4 मोती इकडे ओवून घेतले आणि ही जी चौकट आहे ह्या चौकटमधला हा मोती ह्याच्यातून मी सुई बाहेर काढणार आहे पहा. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे पहा. ही अशी आपली इथे गोलाकार पाकळी तयार झाली पहा. आणि परत आता मी हा एक रंग मधला मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली. लगेच त्याच्या खालचा एक मोती रंगीत त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढली पहा. आणि आता परत इथे आपल्याला 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे.
हे 4 पांढरे मोती ओवले, परत 4 रंगीत मोती ओवून घ्यायचे. आणि जे 4 रंगीत मोती ओवले आपण त्याच्यातले हे 3 मोती साईडला करून द्यायचे खाली, आणि त्याच्यावरचा हा जो एक 4 नंबरचा मोती आहे रंगीत त्याच्यातून सुई परत बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे पहा, आणि धागा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. अशा आपल्याला 6 पाकळ्या बनवायच्या आहे. ह्या फुलांची तुम्ही मैरप बनवू शकता ताटाभोवतीची किंवा दिव्याभोवतीची मैरपसुद्धा आपण ह्याची बनवू शकतो. आता ही जी चौकट आपण केलेली आहे त्या चौकटमधला हा मोती ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची पहा. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. ही इथे दुसरी पाकळी तयार झाली. आता लक्ष द्या, हा मधला मोती रंगीत ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढायचा आहे म्हणजे पाकळीचा आकार गोलाकार असा येतो. आता ह्याच्या खालचा ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा, हा धागा दिसतोय, त्याच्या खालचा हा जो एक मोती आहे त्याच्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. परत आपण 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले, परत 4 रंगीत मोती ओवून घ्यायचे. आणि परत ह्या 4 रंगीत मोत्यांमधला जो वरचा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. पहा, हे 4 रंगीत मोती त्याच्यातला हा जो वरचा मोती आहे त्याच्यातून सुई परत बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर निघाली, धागा ओढून घ्यायचा आहे आणि मोती मागे सरकवायचे. परत आपल्याला 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. एकदम सोपं फूल आहे, करून पहा. आणि ही जी पाकळी केलेली आहे त्याच्यातला हा जो चौकोन आपण केलेला आहे त्या चौकोनातला हा एक मोती 1 2 3 4, इकडून 2 नंबरचा आणि असा घेतला तर 3 नंबरचा आणि असा घेतला तर 1 नंबरचा, अशा ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आणि लगेच त्याच्याजवळचा जो मधला मोती सेंटरमधला त्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली आणि त्याच पाकळीतला खालचा मोती लगतचा हा जो मोती आहे चौकटमधला त्याच्यातून सुद्धा सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढली पहा. आणि परत आता आपल्याला 4 पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे.
हे 4 पांढरे मोती ओवून घेतले, 4 रंगीत मोती ओवून घ्यायचे. आणि परत 4 रंगीत मोत्यांमधला एक हे 3 रंगीत मोती साईडला करून हा एक वरचा मोती आहे पहा, हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढायचा, मोती वरती सरकवून द्यायचे आहे. आणि आता परत आपल्याला 4 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. आणि ही जी पाकळी केलेली आहे त्याच्यातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आणि लगतचा हा जो मधला मोती त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. आणि लगेच त्याच्या खालचा जो मोती आहे रंगीत त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आहे. 4 पाकळ्या आपल्या इथे झालेल्या आहे. आता आपण पाचवी पाकळी करणार आहेत. आता आपण त्याच्याकरता 4 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. परत 4 रंगीत मोती ओवून घेऊ, 4 पांढरे 4 रंगीत. हे 4 रंगीत मोती ओवून घेतले पहा. आणि परत आपल्याला हे 3 मोती साईडला करायचे. हे 3 मोती साईडला करून हा जो वरचा मोती आहे त्याच्यातून सुई परत खाली अशी बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. परत आता आपल्याला इथे 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. आणि परत ही जी चौकट आहे खालची तिच्यातला हा मोती ह्याच्यातून सुई वरती काढली पहा, धागा ओढून घेतला आणि लगेच त्याच्या जवळचाच हा जो मधला मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला शेवटची पाकळी बनवायची आहे. अशा प्रकारे आपलं फूल इथे तयार होत आलेलं आहे. परत आता मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढली, लगतचा हा जो एक खालचा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. आणि आता परत आपल्याला 4 पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. 4 पांढरे 4 रंगीत.
आणि परत 4 पांढरे ओले, 4 रंगीत ओले, परत हे 3 रंगीत बाजूला करायचे आणि हा जो वरचा एक रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आणि परत आता आपण 4 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं इथे फूल तयार झालेलं आहे. आणि आता ही जी शेवटची पाकळी, इकडनं आपण सुई बाहेर काढली. आता ही जी चौकट आहे ह्या चौकटमधला हा एक मोती इकडच्या ह्याच्यातून मी पाकळी केलेली आहे. आता हा शेवटची पाकळी बनवतोय, तर ह्याच चौकटीतला हा एक मोती ह्याच्यातून आपण सुई अशी वरती काढली. पहा, अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घेतलेला आहे. परत आपण ह्यामधल्या हिरव्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं फूल इथे तयार झालेलं आहे. लगेच ह्या समोरच्या 2 रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि हा एक पांढरा मोती गोलातला त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढा, नाही काढली तरी चालेल. आता मी इथे गाठ पाडून घेणार आहे. गाठ कशी पाडायची मी दरवेळेस तुम्हाला सांगते. ही ह्या गोलातून सुई बाहेर काढली. पहा, हा दोऱ्याचा गोल इथे तयार झालेला आहे. ह्याच्यातूनच आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ही अशी गाठ आपली इथे पडली. पहा, अशा प्रकारे आपले सुंदर असे फूल इथे तयार झालेले आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. हे पहा, माझे इथे 3 रंगांचे फुलं मी बनवलेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.